नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण न वाफवता एका वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी करणार आहोत. ही पद्धत अतिशय सोपी आहे. ही वडी वरून छान कुरकुरीत व आतून छान हलकी होते. खाताना अजिबात घशात असं अडकत नाही. अगदी कमीत कमी वेळेत तयार होते. तर चला ही वडी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. कोथिंबीर वडी करण्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली होती. ती निवडून स्वच्छ केली आणि स्वच्छ पाण्याने धुतलं तिला आणि मग ते एकदम बारीक बारीक चिरून घेतली आहे. आता चिरताना त्याची देठं पण घ्यायची आहेत कोथिंबीरची. देठामुळे वडीला छान चव येते. आता ही चिरून मी मोजल्यावरती बरोबर ह्या कपने 3 कप कोथिंबीर झाली आहे. आता काय करायचं, जेवढी कोथिंबीर असेल त्याच्या निम्मं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आता 3 कप कोथिंबीर वडी आहे, त्याला मी 1.5 कप बेसन घेणार आहे. बेसन दाबून नाही घ्यायचं, अगदी वरच्यावर हलकं भरून घ्यायचं. हे बघा, हे 1 कप आणि हे अर्धा कप, असं 1.5 कप मी बेसन घेतलं आहे. आता याच बेसनमध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाने वडी छान कुरकुरीत होते. आता 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. आता काय करायचं, हे मिक्स करायचं थोडं. आणि याच्यात पाणी घालून घेऊया. हे व्यवस्थित हलवायचं, असं पाणी घालताना मिक्स करायचं, एकदम पाणी ओतू नका, थोडं थोडं पाणी ओतायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. हे बघा असं. आता इथे मी हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. मला बरोबर हा 1 ग्लास आणि अगदी 2 ते 3 चमचे असं मला पाणी लागलं आहे मिक्स करायला. आता याच्यात घालूया चवीनुसार मीठ. पूर्ण वडीला जेवढं मीठ लागणार आहे ते आत्ताच आपण इथे घालून घ्यायचं. आणि एक लहान अर्धा चमचा हळद. हळदीने रंग छान येतो, त्यामुळे हळद घालायची. आता हे मिक्स करूया.
हे बघा, हे इतपत असं पातळ ठेवायचं आहे. आता आपण वडी करायला घेऊया. आता बाजूला एक कढई ठेवली आहे गरम करायला. कढई गरम झाल्यावर त्याच्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल घालून घेतलं आहे. तेल थोडं गरम व्हायला द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपण जिरं घालूया. जिरं व्यवस्थित फुलू दे. जिरं फुललं की आता इथे मी एक 2-3 हिरव्या मिरच्या, एक लहान आल्याचा तुकडा आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या असं जाडसर थोडं चेचून घेतलं आहे, ते याच्यात घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यात काही मसाले घालायचे आहेत. आता 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर. तुम्हाला जर नुसतंच मिरची घालायची असेल तर घालू शकता किंवा नुसतं लाल तिखट घालायचं असेल तरी घालू शकता. आता इथे मी थोडी मिरची आणि थोडं लाल तिखट असं वापरलं आहे. याच्यात थोडेसे पांढरे तीळ टाकूया, 1 चमचाभर. हे व्यवस्थित परतून घ्यायचं. हे थोडं परतलं की याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा, नाही तर मसाले जळतील. आणि आता ही कोथिंबीर मी याच्यात थोडी मिक्स करून घेते. आता इथे 1 मिनिटभर मी ही कोथिंबीर व्यवस्थित परतून घेतली आहे. हे बघा, आता मगाशी खूप दिसत होती, आता ती कमी झाली आहे. आता याच्यात आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं ते सगळं पीठ घालायचं. गॅस बारीकच ठेवायचा आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आता हे जरी पातळ दिसत असेल तर जसं ते शिजत येतं तसं ते घट्ट होतं. फक्त गॅस मोठा नाही ठेवायचा, गॅस बारीक करूनच हे सगळं मिक्स करायचं. नाहीतर काय होतं, बेसनचं पीठ आहे त्याच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे हे असं एकसारखं हलवतच याला थोडं हे करूया.
मला हे पीठ एकसारखं हलवत एक 5 मिनटं झाले आहेत आणि 5 मिनटात हे बघा असा हा गोळा तयार झाला आहे. कढईपासून पीठ सुटायला लागतं आणि असा गोळा तयार होतो. जास्त वेळ नाही लागत, फक्त 5च मिनटं लागलेत मला. आता गॅस बंद करूया आणि याची वडी थापून घेऊया. इथे एक ताट घेतलं आहे, त्या ताटात थोडंसं तेल लावून घेऊया. आणि हे जे आपण कोथिंबीर वडीचं जे पीठ शिजवले ते याच्यात घालूया. गरम गरम असतानाच पीठ काढायचं, गार नाही होऊ द्यायचं. आणि याला पसरून घेऊया थोडं. आता तुम्हाला कसं जाड पातळ कशी वडी आवडत असेल तसं थापा. आता हे खूप गरम आहे, तर ह्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं. हे बघा, असं एकसारखं सगळीकडे पसरायचं ताटात. ही वडी अगदी लगेच तयार होते, जास्त वेळ लागत नाही याला आणि चवीला तर खूप छान लागते. त्यामुळे अशी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण पीठ डायरेक्ट शिजवलं आहे कढईत, त्याच्यामुळे याला वाफवायची काही गरज नसते. हे बघा, आता हे व्यवस्थित थापून घेतलं आहे. आता हे आपण थोडं थंड होऊ देऊया. आता इथं ही वडी व्यवस्थित थंड झाली आहे. मी थोडे वरूनही त्याला तीळ लावून घेतलेत. असे वरून तीळ लावले की तळल्यावर छान दिसतं. आता ह्याला कट करून घेऊया. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचं आहे त्या शेपमध्ये कट करा. बघा, वडी अगदी व्यवस्थित कट होते. आता मी एक एक सिंगल सिंगल काढते. हे बघा, अगदी व्यवस्थित निघतायत. हे बघा किती छान झाल्यात वड्या. आता अशा मी या सगळ्या वड्या कापून घेते.
हे बघा, अशा व्यवस्थित निघतात. आता मी ह्या सगळ्या वड्या कापून घेते. इथे मी सगळ्या वड्या अशा व्यवस्थित कापून घेतल्या आहेत. आता यातल्या आपल्याला जेवढ्या वड्या लागणार आहेत तेवढ्याच तळायच्या आणि तुम्हाला जर थोड्या ठेवायच्या असतील तर एका डब्यात पॅक करून अशाच न तळता फ्रीजमध्ये ठेवा, एक आठवडा व्यवस्थित राहतात. आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. इथे बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं, गॅस मीडियमच ठेवायचा, खूप मोठा नाही करायचा. आणि आता ह्या तेलात आपण वड्या घालून घेऊया. याला लगेच हात नाही लावायचा, ते थोडंसं भाजू द्यायचं एक अर्धा मिनिटभर. हे बघा, आता याला परतून घेते. थोडंसं कडक झालंय असं वाटलं की परतून घ्यायचं. आता याला मी व्यवस्थित थोडा असा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेते. तर इथे मी अगदी मीडियम गॅसवरती वड्या छान अशा तळून घेतल्या आहेत. हे बघा, असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळायचं आहे. खूप मोठा गॅस करून तळू नका, नाहीतर वरून कडक होतील आणि आतून त्या व्यवस्थित शिजल्या जाणार नाहीत. त्यामुळे मीडियम गॅसवरच शिजवायचं आणि भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आता मी ह्या काढून घेते आणि अजून थोड्या तळून घेते. इथे आता काही वड्या मी करून घेतल्या आहेत. हे बघा, खूप छान झाल्या आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत आणि जर बघाल तर फार अशा कुरकुरीत छान तयार झाल्या आहेत. आता तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघा, आतूनही फार छान शिजली आहे, वरून कुरकुरीत आणि आतून छान अशी मऊसूत होते. अशा वड्या एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.